दापोली उपकार्यकारी अभियंता यांना दापोली शहराच्या विविध समस्या पत्राद्वारे आणि प्रत्यक्ष भेट घेऊन कळवण्यात आल्या होत्या, परंतु अनेक दिवस उलटून गेले तरी त्यावर कोणतीच कार्यवाही न केल्यामुळे नगराध्यक्षा कृपाताई घाग यांनी माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेठकर, माजी नगरसेवक प्रकाश साळवी यांच्यासह कार्यकारी अभियंता खेड प्रमोद बाबरेकर यांची भेट घेऊन त्यांना दापोलीच्या विद्युत समस्या तातडीने सोडवाव्यात असे लेखी निवेदन दिले. दापोली परिसरात वारंवार वीज जाणे, धोकादायक पोल आणि घरांवरील धोकादायक विद्युत तारा, सडलेला पोल बदलणे, रस्त्यावरील विद्युत तारा स्थलांतरित करणे आदी विद्युत संबंधित विविध समस्यांबाबत चर्चा केली. त्याला बाबरेकर साहेबांनी सकारात्मक होकार दर्शवला आणि आपल्या मागण्यांविषयी तातडीने दापोली कार्यालयाला सांगून पूर्ण करून देण्याची हमी याप्रसंगी दिली. महाड शहराजवळ गांधारी पुलाजवळील केंबुर्ली मार्गे जाणाऱ्या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य तयार झालंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असला तरी गांधारी पूल जवळील बायपास मार्गे जाता येतं. अनेक प्रवासी वर्ग आणि लहान मोठे वाहक याच रहदारीच्या रस्त्यावरून ये जा करत असतात. गणपती गोविंदा असे उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपले असून मुंबईकर चाकरमानी देखील या रस्त्याचा वापर करतात. रस्ता डांबरीकरण न करता सिमेंट कॉन्क्रीट करावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्याकडून नगरपरिषद येथे जाऊन मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महाड तालुका युवक अध्यक्ष विनय पुरारकर, पांडुरंग निवाते, महाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अखलाक घोले, संजय नटे उपस्थित होते. शिक्षण संस्था सावर्डेच्या न्यू इंग्लिश स्कूल हेदली सवेणी विद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता आठवी आणि नववीमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या सव्वीस विद्यार्थ्यांना खेड येथील व्यावसायिक भुवड यांच्यातर्फे स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला शालेय समितीचे सदस्य राजू घाणेकर, अनंत शिंदे, हमजामिया चिपळूणकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज जाधव, सुरेश सरमळकर, प्रवीणा गुजर, निलेश उतेकर, लिपिक संपत गुजर आणि पालक उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने भुवड यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विलास गुरव यांनी केलं. आम्ही कोकणकर कला मंचतर्फे दिला जाणारा कोकण युवा सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार खेड येथील आदित्य दत्ताराम शिगवण यांना प्रदान करण्यात आला आहे. आम्ही कोकणकर या संघटनेच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील कोकण विभागातील अग्रगण्य कार्य करणाऱ्या व्यक्तीस कोकण सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने कोकण युवा सन्मान पुरस्कार देण्यात येतो. उद्योजक म्हणून आदित्य शिगवण यांना रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दादर येथील शिवाजी नाट्य मंदिर येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आदित्य शिगवण यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. याच उपक्रमाअंतर्गत डॉक्टर ज्ञानेश्वर मरकट यांच्या सौभाग्यवतींच्या वाढदिवसानिमित्त खेड जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. याप्रसंगी लायन्स क्लबचे नवनिर्वाचित अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकट, संदीप मोरे, परेश चिखले, चिखले मॅडम, सौ मरकड, प्रिशा आदी सदस्य उपस्थित होते. तालुक्यातील शेल्डी हैदवाडी येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी प्रशांत सावंत, सौरभ घोरपडे, परेश कदम, दुर्गेश शिगवण, प्रतीक सावंत, संदीप कांगणे, समीर कांगणे, सिद्धांत मोडक, योगेश कांगणे आदी उपस्थित होते.